नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कोण होणार? आणि त्यावर माझं उत्तर स्पष्ट आहे, devendra fadnavis. याचं कारण असं आहे की मुळात devendra fadnavis मुख्यमंत्री होतील का वगैरे ही चर्चा करण्याचं कारणच नाही या मताचा मी आहे. devendra fadnavis हे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री आहेत, याच्यामध्ये काही शंका नाही. याचे कारण असं आहे मुळामध्ये की एक लक्षात घ्या की मुळामध्ये devendra fadnavis हे 2014 ते 2019 फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्या कालावधीमध्ये त्यांच्याविषयी एकूण चांगलं मत होतं. त्यांच्या कारभाराविषयी अनेक अंगाने बोलता येणं शक्य आहे. समीक्षण, मूल्यमापन ही वेगळी गोष्ट आहे. आपण परसेप्शनबद्दल बोलतो आहोत. परसेप्शन असं होतं की devendra fadnavis हे अत्यंत सक्षम, आवाका असणारे अशा प्रकारचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडे कामाचा आवाका आहे, त्यांची पूर्णपणे पकड आहे यंत्रणेवर, प्रशासनावर पकड आहे, त्याचप्रमाणे त्यांना समज आहे, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, त्यांचा अभ्यास चांगला आहे, भाषा चांगली आहे, मांडणी चांगली आहे आणि सगळ्या समाज घटकांना सोबत घेत त्यांनी आपलं काम पुढे सुरू ठेवलेलं आहे. मुळात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदामध्ये पूर्ण टर्म ज्यांना मिळाली असे मुख्यमंत्री फार कमी आहेत. म्हणजे शरद पवार हे एवढे महत्त्वाचे नेते, पण त्यांना एकदाही, ते तीनदा मुख्यमंत्री झाले, पण एकदाही त्यांना पूर्ण टर्म मिळाली नाही. फुल टर्म मिळणं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची, तर devendra fadnavis हे त्या अर्थानं फार महत्त्वाचे नेते. त्यांनी पूर्ण टर्म पूर्ण केली आणि त्यांच्याविषयी चांगलं परसेप्शन होतं. devendra fadnavis 2019मध्ये पाय उतार झाले, विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर मात्र devendra fadnaviसांचे एकूण दिवस त्या अर्थानं वाईट सुरू झाले. म्हणजे आपल्याला माहिती आहे की भाजप आणि शिवसेना यांचं सरकार खरं म्हणजे येणार असाच निकाल लागला होता, पण शिवसेनेनं निर्णय घेतला काँग्रेससोबत जायचा, राष्ट्रवादी काँग्रेससोबत जायचा. मग devendra fadnaviसांचा पहाटेचा शपथविधी, मग ते सरकार कोसळणं, महाविकास आघाडी सरकार स्थापन होणं, महाविकास आघाडी सरकार पाडलं जाणं, शिवसेनेमध्ये फूट, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट, या सगळ्याचं खलनायकत्व devendra fadnaviसांच्या वाट्याला येणं, हे सगळं जे काही आहे त्यामुळे devendra fadnaviसांच्या एकूण प्रतिमेचं फार मोठं नुकसान झालं. आता मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही फटका बसला भाजपला, फार मोठा फटका बसला. म्हणजे 28 जागा लढवल्या आणि केवळ 9 जागा जिंकू शकले. एवढा मोठा फटका भाजपला बसेल, महायुतीला बसेल अशी कल्पना कोणी केली नव्हती. 31 जागा या महाविकास आघाडीला आणि 17 जागा महायुतीला, हे फार मोठं अपयश होतं. आणि आता अशी अवस्था होती की आता निकाल, आता जर आत्ता या क्षणी राज्याची निवडणूक झाली तर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री, असं चित्र असताना विधानसभा निवडणुकीमध्ये हा निकाल लागलेला आहे. तो निकाल का लागला, कसा लागला, त्याबद्दल मी आणखी बोललोय, पुन्हा पुन्हा आपण बोलत राहू, हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेतच. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता 2014च्या मोदी लाटेनंतर सुद्धा एवढं प्रचंड यश मिळवणं भाजपला शक्य झालं नव्हतं. तेव्हा भाजपला 122 जागा मिळाल्या होत्या. आता मात्र जे यश आहे ते विलक्षण यश आहे, मोठं यश आहे. आणि आत्ता महायुतीमध्ये महा थोरला भाऊ हा भाजप आहे, त्यामुळे आता भाजपचा मुख्यमंत्री होणार याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणजे मुख्यमंत्री महायुतीचा होणार, मुख्यमंत्री भाजपचा होणार. कारण आत्ता अशी अवस्था आहे की Eknath Shinde आणि अजित पवार यांची बार्गेनिंग पॉवर शून्य आहे. त्यांनी किती ठरवलं Eknath Shinde आणि अजित पवार यांनी, तरीही ते कुठलाही वेगळा प्रयत्न करू शकत नाहीत. अजित पवार आणि एकनाथ शिंदेना वाटलं की महाविकास आघाडीसोबत सरकार स्थापन करू, तरी शक्य नाही. आता दुसरं काही होऊ शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता ज्या प्रकारचा निकाल लागलेला आहे आणि ज्याचं संख्याबळ जास्त त्याचा मुख्यमंत्री, हे ठरलेलं होतं. मी अडीच अडीच वर्ष करूया, दीड दीड वर्ष करूया, असं काही ठरलेलं नव्हतं. त्यामुळे संख्याबळ जास्त जर असेल भाजपचं तर भाजपला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे असं वाटणं स्वाभाविक आहे आणि ते होईल. बरं, आता गंमत बघा की एकनाथ शिंदेना मुळामध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं, म्हणजे केवळ 40 जागांच्या भरवशावर 105 जागा असणारा पक्ष हा उपमुख्यमंत्री आणि तुम्हाला मात्र मुख्यमंत्रीपद मिळालं. तर 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेला मिळालेलं आहे. आता यापेक्षा आणखी काही मागणी एकनाथ शिंदेंनी करावी असं काही कुणी म्हणणार नाही, त्यांना हवं ते मिळालं आहे आणि आता पूर्णपणे भाजपला मिळालं पाहिजे, हा एक लॉजिकल मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाचं जे केडर आहे, भाजपचं जे केडर आहे, त्या केडरला हा प्रचंड मनस्ताप झाला गेली काही वर्ष की आपल्याला मुख्यमंत्रीपद नाही मिळालं. 2019 मध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री होते, त्यानंतर पहाटेचं सरकार 72 तास चाललं, त्यात ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं, त्यामुळे devendra fadnavis काय भाजप कोणी मुख्यमंत्री असण्याचा प्रश्नच नाही. महाविकास आघाडी सरकार कोसळलं 2.5 वर्षानंतर Eknath Shinde मुख्यमंत्री झाले आणि devendra fadnavis उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळे भाजपला जी दुय्यम वागणूक मिळाली त्यामुळे भाजपला त्रास झालेला आहे, भाजपच्या प्रतिमा भाजपची मलिन झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा मलिन झाली म्हणजे भाजपची प्रतिमा मलिन झाली, कारण devendra fadnavis हा भाजपचा महाराष्ट्रातला चेहरा आहे. त्यामुळे काही झालं तरी आत्ता जर ते परत सगळं करायचं असेल आणि आपल्याला त्याचा बदला घ्यायचा असेल तर आपल्याला काही करून भाजपला मुख्यमंत्रीपद घेतलं पाहिजे आणि त्यातही devendra fadnavis मुख्यमंत्री असले पाहिजेत, हे भाजपच्या केडरला वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे. देवेंद्र फडणवीसांना विरोध करणारे, विरोध असणारे लोक भाजपमध्ये दिल्लीत पण आहेत आणि मुंबईत पण असतील, तो मुद्दा नाहीये. पण त्यांना सुद्धा आता फार वेगळं काही लॉजिक मांडणं शक्य नाही असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद देण्याशिवाय अन्य काही पर्याय आता भाजपसमोर नाही, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की आपण बघितलं असेल की या निवडणुकीमध्ये सर्वाधिक सहभाग कोणी घेतला असेल तर तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, RSSचा सहभाग या निवडणुकीमध्ये प्रचंड महत्वाचा होता. RSSनं जणू काही निवडणूक अगदी स्वतःहून लढवली, भाजपपेक्षाही सर्वाधिक काम RSSनं केलं. लोकसभा निवडणुकीकडे ज्या RSSनं पाठ फिरवली होती ती RSS या निवडणुकीत मात्र अगदी जोरकसपणे काम करत होती. याचं सगळ्यात महत्वाचे तीन कारणं. पहिलं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीतल्या अपयशानंतर संघाच्या लक्षात आलं की दुर्लक्ष करून चालणार नाही, नाहीतर सत्ता जाऊ शकते. एक. दुसरं असं की हे वर्ष 2025 हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे.
RSSला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि शताब्दी वर्ष साजरं करत असताना केंद्रात सरकार आपलं आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्र हा संघाचा बालेकिल्ला आहे, महाराष्ट्रामध्येच संघाची स्थापना झाली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही झालं तरी संघाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. मुख्यमंत्री महायुतीचा, महायुतीतल्या भाजपचा आणि भाजपमध्ये संघाचा. संघाचा मुख्यमंत्री कोण असेल तर संघाकडे आत्ता devendra fadnavis यांच्याशिवाय दुसरा चेहरा नाही आहे. हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की ज्या devendra fadnaviसांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला त्या विरोधकांना उत्तर दिल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा भाजपचं सरकार आलेलं आहे असं अधोरेखित होणार नाही, त्यामुळे हे करावं लागेल. या सगळ्या कारणांमुळे आता devendra fadnaviसांना मुख्यमंत्री केलं पाहिजे हे मत स्वाभाविकपणे असू शकतं. devendra fadnaviसांनी ज्या प्रतिकूलतेतून ही सगळी निवडणूक जिंकली आणि ते इथपर्यंत आले, एवढ्या जागा मिळवल्या, हे लक्षात घेता devendra fadnaviसांचा इथे दावा मुख्यमंत्री पदावर आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. तर मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, मग पुढचा मुद्दा असा येतो की मग बाकीच्यांचं काय? आता हे बघा, तीन पक्ष मुळात सत्तेमध्ये आता आहेत. भाजप खुश आहे कारण भाजपला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि स्वतःला बहुमत मिळालं, स्वतःला त्यांना ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या लक्षात घेता बार्गेनिंग पॉवर सगळ्यांची संपली आहे, त्यामुळे स्वबळावर त्यांना त्या अर्थानं सरकार स्थापन करता येणं शक्य आहे, त्यामुळे ते खुश आहेत. दुसरे खुश आहेत अजित पवार. मी तुम्हाला मागे म्हटलं, संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांचा चेहरा बघा, सुटकेचे निश्वास, वाचलो. बारामती गेले असताना सत्ता गेली असती तर अजित पवारांचं काही खरं नव्हतं. तर अजित पवारांना बाकी काही नको, सत्तेमध्ये आलोय, उपमुख्यमंत्री करा पुन्हा एकदा, पुण्याचं पालकमंत्री पद द्या, विषय संपला. अजित पवारांची यापेक्षा वेगळी अपेक्षा अजिबात असणार नाही आणि त्याशिवाय संरक्षण द्या. अजित पवारांना आणखी काही नको आहे. त्यामुळे अजित पवारांची अडचण नाही, भाजपची अडचण नाहीये. भाजपकडे मी म्हटल्याप्रमाणे devendra fadnaviसांना थेटपणे विरोध कोणी करत असेल असं अजिबात नाही. दिल्लीकडे काही आक्षेप असतील, म्हणजे अमित शहांचं काही वेगळं मत असू शकतं, पण मला असं वाटतं की त्या मुद्द्यावर काही फार आत्ता फार चर्चा होईल असं मला वाटत नाही, कारण devendra fadnaviसांना पुरेशी शिक्षा झालेली आहे. तर आता devendra fadnaviसांच्या बद्दल भाजपमध्ये सहानुभूती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तिसरा मुद्दा जो आहे तो मुद्दा आहे एकनाथ शिंदे, सगळ्यात महत्त्वाचं. एकनाथ शिंदेचं काय? आता एकनाथ शिंदेचं काय झालंय की त्यांना मुख्यमंत्री पदाची सवय झालेली आहे. म्हणजे खरं म्हणजे ते जेव्हा शिवसेना सोडून इकडे आले, झाडी डोंगर वगैरे करत आले ते भाजपसोबत, तेव्हा काय त्यांना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन कोणी दिलं असेल असं काही मला वाटत नाही, किंवा दिलं नव्हतंच अशी माझी माहिती आहे. फक्त सरकार त्यांना हा बोनस मिळाला की एकदम मुख्यमंत्रीच, पण ते मुख्यमंत्री आणि devendra fadnavis उपमुख्यमंत्री. तेव्हा असं वाटलं होतं की devendra fadnavis सरकार चालवतील, भाजप सरकार चालवेल आणि एकनाथ शिंदे फक्त आहेत.
भाजपचे एक नेते खाजगीत बोलताना मला असं म्हणाले की पहिले 3 महिने एकनाथ शिंदे हे शिवसेनेमधून आमच्याकडे आलेले, शिवसेना घेऊन आमच्यासोबत आलेले असे एकनाथ शिंदे होते. 3 महिन्यानंतर मात्र ते खरेखुरे मुख्यमंत्री झाले. म्हणजे त्यांचा जो ऑरा आहे, कॅरी करणं जे आहे मुख्यमंत्रीपद, आणि त्यानंतर ते एका वेगळ्या स्थानावर जाऊन पोहोचले. त्यामुळे एकनाथ शिंदेना आता मुख्यमंत्री होण्याची इच्छा असणार आहे. त्यांच्याकडे बार्गेनिंग पॉवर नाही, दबाव तंत्राचा वापर ते फार करू शकत नाहीत, पण त्यांचा बिहार पॅटर्नचा आग्रह आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुम्ही विभागून द्या. मोठा पक्ष समजा भाजप असेल त्याला 3 वर्ष द्या, आम्हाला 1-1 वर्ष द्या, पण आम्हाला विभागून द्या. कदाचित ही मागणी मान्य होऊ शकते. एकनाथ शिंदेना 1-1.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद आता पहिल्या टप्प्यात नाही, पण दुसऱ्या टप्प्यात दिलं जाऊ शकतं. तसंही devendra fadnavis काही काळानंतर केंद्रात जातील अशी एक मोठी चर्चा आहे. ते नंतर काय घडेल मला माहिती नाही, केंद्रात जातील किंवा जाणार नाही, पण आत्ता devendra fadnavis पहिल्यांदा मुख्यमंत्री होतील, त्यानंतर मग एकनाथ शिंदे कदाचित होतील न होतील. एक शक्यता अशी पण आहे, ते असं की एकनाथ शिंदेना आता सांगितलं जाईल की तुम्ही उपमुख्यमंत्री होणार का? एकनाथ शिंदे बहुधा नाही म्हणतील. त्या केसमध्ये श्रीकांत शिंदेना उपमुख्यमंत्री केलं जाईल. ते आता लोकसभेत आहेत, पण त्यांना उपमुख्यमंत्री केलं जाईल, नंतर ते विधानसभेत नंतर निवडून येतील. आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदे हे केंद्रामध्ये जरा त्यांना तगडं मंत्रीपद दिलं जाईल, अशी एक शक्यता नाकारता येत नाही की एकनाथ शिंदे केंद्रामध्ये तगडे मंत्री. हे लोकांना पहिल्यांदा उलटं वाटलं होतं की श्रीकांतला केंद्रात मंत्रीपद मिळेल, पण तसं होण्यापेक्षा सुद्धा एकनाथ शिंदे केंद्रामध्ये तगडे मंत्री आणि श्रीकांत उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पद घेणं शिंदेना मानवणार नाही, आवडणार नाही म्हणून, आणि मग नंतर एखादं वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कसं कसं होईल ते बघितलं पाहिजे. मंत्रिपदाच्या अनुषंगाने मला खात्री आहे की गृहमंत्रीपद हे भाजप घेणार म्हणजे घेणार, भाजपला गृहमंत्रीपद हवं असणार. पण मुख्यमंत्रीपद घेतल्यामुळे थोडंसं मंत्रिपदाच्या अनुषंगाने जरा वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो संख्येबद्दल, पण गृहमंत्रीपद भाजपच घेणार याच्यात काही शंका नाही. क्रमांक 2, काही झालं तरी अर्थमंत्रीपद अजित पवारांना हवं असणार. आणि 3, काही झालं तर नगरविकास मंत्रीपद हे एकनाथ शिंदेनाच हवं असणार. एकनाथ शिंदे हे 2014 पासून नगरविकास मंत्री आहेत, तर नगरविकास मंत्री पद हवं असणार. तो एकनाथ शिंदे नगरविकास मंत्रीपद घेतील. 19 मध्ये पण त्यांनी ते नगरविकास मंत्री घेतलं होतं, त्यामुळे एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री पद घेतील, म्हणजे स्वतः म्हणजे पक्षाकडे आपल्या घेतील असं दिसतंय. आणि मग बाकी महसूल वगैरे सगळं जे आहे त्याच्या अनुषंगानं ती सगळी ते विभागणी होईल. पण एकूण मला असं दिसतंय की या सगळ्या याच्यामध्ये ज्याप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील हे मागच्या वेळी महसूल मंत्री होते, तर त्यांना याही वेळी चांगलं स्थान मिळेल असं दिसतं आहे या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये. तर बाकीचे काय काय कोण कोण कसं असेल हे मी सांगणार नाही आता, त्यात सांगणं शक्य पण नाहीये. पण ही 3 मंत्रिपदं जी आहेत त्याच्याबद्दल मात्र मला खात्री वाटते गृह आणि महसूल हे भाजप घेईल, अर्थ अजित पवार मागतील, नगरविकास एकनाथ शिंदे मागतील, मुख्यमंत्री devendra fadnavis होतील असं एकूण दिसत आहे. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं ना की आता काय घडेल याचा हा फक्त अंदाज आहे.
बऱ्याच गोष्टी घडू शकतात. अद्यापही मला माहिती आहे की अनेक जण अद्यापही निकालाच्या धक्क्यातून सावरलेले नाहीयेत. आणि पहिल्या दिवशी पण मी म्हटलं होतं की मला स्वतःला हा निकाल अपेक्षित नव्हता, माझा अंदाज चुकला, हे खरं आहे. पण आता जो निकाल आहे तो मान्य केला पाहिजे. आता जे सरकार होणार आहे त्याच्या अनुषंगाने काय घडू शकतं ते बघितलं पाहिजे. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर एक नक्कीच आहे की देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची क्षमता आहे, वकूब आहे, कुवत आहे, हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. टीकाच करायची तर अनेक संदर्भात करता येऊ शकते, पण मला असं वाटतं की तो वकूब आणि ती क्षमता आहे हे नाकारण्यात काही अर्थ नाहीये. त्यामुळे devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर भाजपला ज्या पद्धतीनं त्याचा फायदा होईल, भाजपच्या केडरला ज्या प्रकारे फायदा होईल, RSSला 2025 मध्ये संघाची शताब्दी साजरी करताना जे काही बळ मिळेल, हे सगळं लक्षात घेता devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं दिसतंय. शपथविधी लगेच होईल असं काही मला दिसत नाही, काही दिवस जातील त्याच्यामध्ये. याचं कारण काही फार मोठी गडबड आहे असं नाही, पण संसदेचं अधिवेशन सुरू आहे, संविधान दिनाचा कार्यक्रम, बाकी सगळे बरेच शेड्यूल आहे, त्याच्यामुळे ते सगळं लक्षात घेता, कारण हा शपथविधीचा कार्यक्रम फार दणक्यात करायचा असं एकूण दिसतंय. आणि ज्याप्रमाणे 2014 मध्ये वानखेडे स्टेडियमवर हा कार्यक्रम झाला होता, गंमत बघा, तेव्हा 122 जागा होत्या भाजपकडे आणि अद्यापही शिवसेनेने पाठिंबा दिलेला नव्हता, राष्ट्रवादी काँग्रेसनं बाहेरून पाठिंबा दिलेला होता, पण तशा अर्थानं पूर्ण पूर्ण संख्याबळ नव्हतं, बहुमत नव्हतं. पूर्ण बहुमत नसतानाही देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी तेव्हा झाला होता वानखेडे स्टेडियमवर जोरदारपणे. आता तर थेटपणे बहुमत आहे, तेव्हा हा शपथविधी होईल. आणि एक तुम्हाला तांत्रिक गोष्ट सांगतो, अनेकांना असं वाटतं की 26 नोव्हेंबर पूर्वी शपथविधी झाला पाहिजे नव्या सरकारचा. एक लक्षात घ्या, विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरला संपत असल्यामुळे विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक होतं 26 नोव्हेंबरला किंवा 25 नोव्हेंबरलाच. पण विधानसभा अस्तित्वात येणं वेगळं आणि सरकार अस्तित्वात येणं वेगळं. आता विधानसभा अस्तित्वात आलेली आहे, आता सरकार लगेच आलं पाहिजे अशी घाई करण्याचं काही कारण नाही, त्यामुळे लगेच घाई केली जाईल असं नाही. कदाचित जे सगळे पाहुणे आहेत, केंद्रातले पाहुणे नरेंद्र मोदी, अमित शहा या सगळ्यांच्या वेळा, संसदेचं अधिवेशन, असा सगळा विचार करून मला असं दिसतंय की साधारणपणे एक 4-5 दिवस त्या सगळ्या याच्यामध्ये जातील. पण त्यामध्ये मुख्यमंत्री कोणाला करायचं हा पेच फार मोठा आहे असं काही मला वाटत नाही. devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं आणखी एका संदर्भात आवश्यक आहे. शरद पवार विरुद्ध devendra fadnavis हा जो काही सामना होता आणि त्यामध्ये कायमच शरद पवार नावाच्या पैलवानानं देवेंद्र फडणवीसांना चीत केलं होतं, पराभूत केलं होतं, अनेक चकमकी शरद पवारांनी जिंकल्या होत्या. आता मात्र हा देवेंद्र फडणवीसांचा विजय आहे आणि devendra fadnavis मुख्यमंत्री नकोत हे की शरद पवार म्हणतायत, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणं हे पण भाजपला त्याही अर्थाने शरद पवारांना शह देण्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे देवेंद्रच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतंय. जातीच्या अनुषंगाने जो मुद्दा आहे त्यात मला काही फार अडचण येईल असं वाटत नाही, कारण त्यावर कशी मात करायची याचं एक जाणीवपूर्वक ठरवलं जाईल. आणि जातीच्या अनुषंगानं मुख्यमंत्री पद देताना भाजपचं आपण जर बघितलं सगळ्याच राज्यांमध्ये त्यांची एक वेगळी व्यूहरचना आहे, त्यामुळे ते त्या पारंपरिक अर्थानं मुख्यमंत्री पदाकडे बघत नाहीत आणि त्या पारंपरिक अर्थानं ते जातीकडे सुद्धा बघत नाहीत. त्यांची आपली एक व्यूहरचना असते, त्यामुळे ते लक्षात घेता Devendra Fadnavis मुख्यमंत्री होण्यामध्ये काही अडसर आहे असं मला वाटत नाही. हा माझा अंदाज. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.